आता बातमी अतिशय महत्त्वाची आहे, कारण भारतीय हवामान विभागानं पुढील 3 तास मुंबई, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशारा दिलाय. तर उद्या सातारा, कोल्हापुरात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतोय. तर पुण्यासह कोकणाला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबईसाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. हवामान विभागानं ही माहिती दिली आहे. त्यामुळे उद्या देखील मुसळधार पाऊस पडू शकतोय. जर गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन हे प्रशासनाकडून केलं जात आहे. पावसाचा कुठे कुठे कुठला अलर्ट देण्यात आलाय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा सातारा आणि कोल्हापुरात पडू शकतोय. तर मुसळधार पाऊस हा पुणे, रत्नागिरी आणि रायगडमध्ये देखील पडू शकतोय. हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबईमध्ये मात्र येलो अलर्ट असणार आहे. मुसळधार ते मध्यम पाऊस उद्या मुंबईत पडू शकतोय. मध्यम मात्र मेघगर्जनेसह पाऊस नाशिक, पालघर आणि अहमदनगर तसेच नंदुरबारमध्ये पडू शकतो. त्या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आलाय. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा सातारा आणि कोल्हापुरात देखील पडू शकतो. रेड अलर्ट देण्यात आलाय.